नमस्कार. दिव्यांग निराधार व अनाथ वृद्ध विधवा महिला यांना संस्थेच्या माध्यमातून शासकीय अनुदान वाटप करण्याचा निर्धार करण्यात आला. दिव्यांग निराधार व अनाथ वृद्ध विधवा महिला यांना संस्थेच्या माध्यमातून शासकीय अनुदान वाटप करण्याचा निर्धार करण्यात आला. आज दिनांक 3/2/2024, वार शनिवार, ठीक टाईम 12 वाजता, ठीक टाईम 12 वाजता संस्थेच्या माध्यमातून ब्रिजवाडीतील गोरगरीब लोकांना दिव्यांग निराधार अनाथ वृद्ध विधवा महिला या सर्वांचा पाठपुरावा करून शासकीय अनुदान मानधन मिळवून देण्यात येणार आहे. हे सर्व लोक शासनाचे अनुदान तसेच शासनाच्या मानधनापासून वंचित आहे. हे लोकांना लवकरात लवकर सर्व शासकीय अनुदान मिळवून देण्यात येणार आहे. आमची श्रीमती लक्ष्मीबाई फुले मॅडम यांना मार्गदर्शन खाली आज सर्व ब्रिजवाडीतील गोरगरीब दिव्यांग निराधार अनाथ वृद्धे काम करण्यात आले. संस्थेतच एकत्र एकच उद्देश आहे, औरंगाबाद जिल्ह्यातील व शहरातील दिव्यांग बांधवांसाठी निराधार नेहमी सेवेत राहणार आहे. या संस्थेचा दिव्यांग बांधवांसाठी निराधार नेहमी सेवेत राहणार आहे. या संस्थेचा उद्देश आहे. माझे सर्व पदाधिकारी माझ्या मार्गदर्शनाखाली तन मन धनाने मन लावून कामे करतात. दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था ही नेहमी सेवेत राहणार आहे. शासनाला झगडणारा लढणारा, जोपर्यंत शासन GR अवलंबिला करत नाही तोपर्यंत शासनाला लढाई लढणार. संजय गांधी निराधार अनुदान 5000 रुपये मिळाले पाहिजे, परंतु आजच्या महागाईच्या काळात 1500 रुपये अनुदान मिळते, पण ते सुद्धा टाईमवर मिळत नाही. म्हणून सर्व महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवांना विनंती करण्यात येते की 13/2/2024 पुणे ते मुंबई पायदळ मोर्चा करण्यात आला आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटनेकडून करण्यात आलेल्या या मोर्चामध्ये सर्वांना हजर राहणे अत्यंत आवश्यक आहे. उठा दिव्यांगांनो, जागे व्हा. एक दिव्यांग 1 लाख दिव्यांग, सब साथ तो सबका विकास. ही लढाई सर्वांच्या हितासाठी आहे. ज्या दिव्यांग बांधवांना मोर्चामध्ये सामील असेल तर शेख जाकीर यांना कॉन्टॅक्ट करणे. अपंग जनता दलाचे कार्य अध्यक्ष आहे. आपल्या दिव्यांग सेवक दिव्यांग जिंदाबाद. दिव्यांग अधिकार विकास बहुउद्देशीय सेवा संस्था, महाराष्ट्र राज्य, औरंगाबाद. संस्थापक अध्यक्ष श्री शेख नासिर, नासिर सर, मंठा तालुका. प्रतिनिधी महादेव जामकर.
धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या ग्रुपवर व नातेवाईकांना व मित्रमंडळींना नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आपल्या सूचना व मार्गदर्शनांचे आम्ही स्वागत करतो. त्या कमेंटमध्ये नक्की पाठवा. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अनधिकृत दिव्यांग खेळाडूंना निधी देऊ नये. कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यातर्फे दिव्यांग खेळाडूंना देण्यात येणारे अनुदान पॅरा ऑलिम्पिक खेळाडूंव्यतिरिक्त अन्य अनधिकृत खेळाडूंना देण्यात येऊ नये, अशा मागणीचे निवेदन पॅरा ऑलिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी, महापालिका प्रशासन व जिल्हा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सोमवारी देण्यात आले. साईकडून दिव्यांग खेळाडूंना प्रशिक्षण देऊन क्रीडा विकासाला आकार देण्याची भूमिका बजावली आहे. खेळाडूतून दिव्यांगांना शारीरिक व्यायाम व्हावा या हेतूने पॅरा ऑलिम्पिक कमिटी इंडिया संघटनेला साईने मान्यता देऊन दिव्यांग क्रीडा क्षेत्रात स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. दिव्यांग खेळाडूंसाठी राखीव 5% कल्याण निधी अंतर्गत दिव्यांग खेळाडू प्रोत्साहन अनुदान योजना मनपा जिल्हा परिषदेच्या वतीने राबविली जात आहे. या योजनेतील अनुदानाचा फायदा घेण्यासाठी अनधिकृत दिव्यांग खेळाडूंची पात्रता पडताळणी न करता निधी वितरित केला जात आहे. योग्य PCI अंतर्गत खेळल्या गेलेल्या खेळाडूंची पडताळणी करूनच निधी वितरित करावा, असे निवेदनात म्हटले आहे. धन्यवाद. हा शेअर आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनचे आम्ही स्वागत करत आहोत. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, 18 वर्षापर्यंतच्या सर्वच बालकांवर मोठ्या शस्त्रक्रिया आता मोफत. हृदय, न्यूरो, कॉक्लिअर इम्प्लांट आदी शस्त्रक्रियांचा समावेश. पुणे. 0 ते 18 वयोगटातील सर्वच बालकांवर मोठ्या स्वरूपाचे उपचार मोफत देण्यासाठी केंद्र व राज्य शासनाच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम कार्यान्वित करण्यात आलेले आहे. या RBSK अंतर्गत पुण्यात काशीबाई नवले हॉस्पिटल आणि पिंपरी चिंचवड येथील आदित्य बिर्ला हॉस्पिटल येथे बालकांच्या मोठ्या शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. त्याबाबत करार राज्य कुटुंब कल्याण कार्यालयाने नुकताच हॉस्पिटलसोबत केला आहे. त्यामुळे बालकांसाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये खर्च करण्याची गरज पालकांना नाही. या करारानुसार 0 ते 18 वयोगटातील बालकांसाठी नरे येथील काशीबाई नवले हॉस्पिटलमध्ये जन्मजात हृदयरोग, कंजेनायटल हार्ट डिसीज, अस्थिरोग शस्त्रक्रिया, ऑर्थोपेडिक सर्जरी, प्लास्टिक सर्जरी, मेंदूची शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जरी, दातांची शल्यचिकित्सा, डेंटल सर्जरी, कानाची उपचार, ENT आणि डोळ्यांचे उपचार मोफत होणार आहेत. आदित्य बिर्ला हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरी, फाटलेल्या दुभंगलेला टाळू, हृदय शल्यचिकित्सा, अस्थिरोग शस्त्रक्रिया, ऑर्थोपेडिक सर्जरी, मेंदूची शस्त्रक्रिया, न्यूरोसर्जरी, दाताची शल्यचिकित्सा, डेंटल सर्जरी, ऐकू येण्यासाठी कॉक्लिअर इम्प्लांट आणि डोळ्याचे उपचार, ॲप्थॅल्मॉलॉजी हे उपचार होणार आहेत. हे उपचार झाल्यावर त्याचे पैसे RPSKने ठरवलेल्या दरानुसार देण्यात येणार आहे. याबाबतचा करार 23 मे रोजी कुटुंब कल्याण कार्यालयाचे अतिरिक्त संचालक डॉक्टर रघुनाथ भोये यांनी केले आहे. कुठे कराल संपर्क? यासाठी तुमच्या येथील RPSK doctor किंवा जिल्हा रुग्णालयात चौकशी करा. कोण आहे पात्र? या उपचारासाठी 0 ते 18 वयोगटातील सर्व बालके पात्र आहेत. त्यासाठी त्या बालकांचा शाळा सिकल असलेले अंगणवाडी किंवा शाळेचा दाखला, डॉक्टरांचे शस्त्रक्रियेचे अंदाजपत्रक आणि जिल्हा शल्यचिकित्सांची मंजुरी ही कागदपत्रे लागतील. मुंबईतही होणार उपचार. पुण्यासह नाशिक, वर्धा आणि मुंबईतही यासाठी हॉस्पिटल देण्यात आले आहेत. तेथेही उपचार होतील. नाशिक येथे सुयोग हॉस्पिटल व Chopra medical and research centre, Mumbai येथील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल आणि वर्धा येथे आचार्य विनोबा भावे रुरल हॉस्पिटल यांचा समावेश आहे. धीरूभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये जन्मजात हृदयरोगावर उपचार होतील, तर इतर हॉस्पिटलमध्ये नेहमीप्रमाणे हृदयरोगासह इतर उपचार होतील.
ही पोस्ट अतिशय महत्त्वाची आहे. खेडोपाडी भागांमध्ये या योजना कोणाला माहीतही नसतात. आपल्या आजूबाजूला अशी बरीच लहान मुले आहेत, त्यांना या सर्वाची गरज आहे. तेव्हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व नातेवाईकांना नक्की पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाचे आम्ही स्वागत करत आहोत.